लहान मुलांना जर तब्येत बरी नसेल, काही पोटाचे विकार झाले असतील, गॅस्ट्रोसारखा जर प्रकार झाला तर शरीरातलं पाणी कमी होतं, तर अशा वेळेला खूप हलकं अन्न खायला सांगतात. त्यातल्या त्यात तांदळाची पेज डॉक्टर लोक द्यायला सांगतात. तर आज मी बनवणार आहे तांदळाची पेज, जी आपले वयोवृद्ध लोकांना आपण देऊ शकतो किंवा मुलांना जेव्हा पोटाचे विकार होतात तेव्हा आपण देऊ शकतो. तर आजची पेज करायची आहे. खूप सोप्या पद्धतीने मुलं अगदी छान आवडीने खातात. भाजलेलं तांदूळ, आपण जे रेग्युलर तांदूळ वापरतो भातासाठी, तर तेच हा तांदूळ आहे. व्यवस्थित मस्त खमंग भाजून घेऊन आणि ह्याची अशी भरड केलेली आहे. तर तुम्ही मिक्सरमध्ये करू शकता, मी गिरणीमध्ये केलेली आहे. बारीक झिरो नंबरचा रवा असतो त्या टाईपमध्ये आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. आणि अगदी एक बाऊल भर आपल्याला करायचं असेल तर फार घेण्याची गरज नाही. हे बघा, फक्त मी दोन टीस्पून घेते आणि खूप सोप्या पद्धतीने इथे बनवायला इथे दाखवणार आहे. यामध्ये घालते पाणी. साधं रूम टेम्परेचरचं पाणी मी हे घेतलेलं आहे, हे गरम पाणी नाही. व्यवस्थित.